नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala आणि sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपण म्हणाल का आपलं चॅनल आहे रेसिपीचं आणि मी आपल्या चॅनलवरती यात्रेचे व्हिडिओ अपलोड करते, परंतु जेही काही माझ्या चॅनलद्वारे माझ्यासोबत जुडलेले आहेत त्यांच्यासाठी मी जिथे जिथे जाते तर तेथील व्हिडिओ, त्या स्थळाची माहिती आणि तेथील दर्शन हे आपणास घडावं. निरनिराळ्या रेसिपीचे नाविन्यपूर्ण व्हिडिओ आपल्यासमोर तर मी घेऊन येणार आहेच, त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी आम्ही तीर्थक्षेत्राला गेलो त्या त्या ठिकाणचीही माहिती तुम्हाला व्हावी, तुम्हाला दर्शन घडावं हा माझा प्रयत्न आहे. व्हिडिओच्या माध्यमातून का होईना पण ते तुमच्यासमोर आणण्याचा मी प्रयत्न करते. तर आपण सर्वप्रथम पिठापूरला गेलेलो, त्यानंतर कुरवपूरला, आता आपली पुढची यात्रा आहे मंत्रालय. तर हे ठिकाणसुद्धा कुरवपूर पिठापूर याच दरम्यान येते. तर आपण आता मंत्रालयाला जाणार आहोत. कुरवपूरवरून आम्ही प्रायव्हेट वाहन करून त्या वाहनाने आता प्रवास करत आहोत. तर रस्त्याने काही शेळ्या मेंढ्या आपल्याला वाटेत भेटलेली आहे, त्यांनी आपली वाट अडवलेली आहे, तर थोडंसं आपल्याला व्यत्यय होत आहे. तर आता हा तुंगभद्रा नदीवरचा खूप मोठा लांबच लांब ब्रिज लागलेला आहे. ही तुंगभद्रा नदी आहे आणि या नदीवरून आता आपण जात आहोत. या ब्रिजवरनं आपल्या लक्षात आलंच असेल की या नदीचं पात्र किती मोठं आहे. तर आपण बघत आहात की खूप मोठा असा हा ब्रिज आहे आणि आता आपण ब्रिज ओलांडत आहोत. आता आपण मंत्रालयाला येऊन पोचलेलो आहोत. ज्या मंदिरात आपण जाणार आहोत त्या मंदिराच्या आधीच आपल्याला खूप मोठी श्रीरामाची मूर्ती बघायला मिळालेली आहे आणि हा आहे राघवेंद्र स्वामी यांचा मठ, यांचं मेन मंदिर. अवाढव्य असा परिसर आहे. एक प्रकारे आपण सभामंडप म्हणू शकतो. तर खूप मोठा सभामंडप आहे आणि मेन गेटमधून एंट्री केल्यानंतर दोन्ही बाजूला भिंती आहे आणि त्या भिंतीवरती अशा प्रकारे आपल्या देवाधर्माच्या मूर्ती, शिल्पकला येथे कोरलेले आहेत आणि त्याची माहिती संपूर्णपणे खाली लिहून दिलेली आहे. तर बघा, खूप मोठा परिसर आहे आणि दोन्ही बाजूला ज्या भिंती आहेत त्या खूप सुंदर कलरने नक्षीकाम करून तिच्यावरती देवाधर्माच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. श्री राघवेंद्र स्वामी हे हिंदू धर्मातील मध्व संप्रदायातील एक संत आणि तत्त्वज्ञानी होते. या तीर्थाला राघवेंद्र तीर्थ असंही म्हणतात.
राघवेंद्र हे संस्कृत आणि प्राचीन वैदिक ग्रंथाचे शिक्षक म्हणूनही ओळखले जात. राघवेंद्र स्वामी हे श्री विष्णूचे महान भक्त असल्याने त्यांना भक्त प्रल्हादाचा अवतार आहे असंही समजलं जायचं. राघवेंद्र स्वामी यांचे चरित्र अनेक चमत्कारिक प्रसंगांनी युक्त असले तरी देखील त्यांनी धर्मकार्यार्थ केलेले आहे आणि त्यातून घडवलेले बदल अधिक चमत्कारिक आहेत. आपण बघत आहात की या भिंतीवरती किती सुंदर हे चित्र रेखाटलेले आहेत, या मूर्त्या बनवलेल्या आहेत आणि त्याची संपूर्ण माहिती खाली लिहिलेली आहे. ज्यांना कथा माहिती नाही किंवा हे जे चित्र आहे ते कशाचं आहे, त्याच्या मागचा उद्देश काय आहे, याची कथा काय आहे, तर ते संपूर्णपणे खाली लिहून दिलेली आहे. भगवान श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये सांगितलेले आहेच की जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येईल तेव्हा तेव्हा मी स्वतः अवतार घेईन, माझा अंश पाठवून भक्तावरील संकट दूर करीन, अशी ग्वाही साक्षात भगवद्गीतामध्ये आपल्याला ऐकायला मिळते, बघायला मिळते. सुजलाम सुफलाम अशा भारतभूमीवर अनेक आक्रमणे झाली. अनेक योद्ध्यांनी, महापुरुषांनी, स्वातंत्र्यवीरांनी ती थोपवून धरली आणि परतावूनही लावली. त्याच शूरवीरांच्या बरोबरीने महत्त्वपूर्ण योगदान दिले संतांनी, महंतांनी, साधू ऋषीमुनींनी आणि अनेक तपस्वींनी. अशाच भारतभूमीचा उद्धार करण्यासाठी तसेच हिंदू धर्माचा गौरव करण्यासाठी, धर्माचे रक्षण करण्यासाठी अशा काही महात्म्यांचं नाव घेतलं जाते. त्यामध्ये परमपूज्य राघवेंद्र स्वामी हेही आहेत. धर्मकार्याची धुरा स्वीकारून ते मठाधिपती झाले. त्यांचा शिष्यपरिवार केवळ दक्षिण भारतातच नाही तर महाराष्ट्रात व परदेशातही पसरलेला आहे. तसेच त्यांच्या नावे सुरू असलेल्या मठामधून धार्मिक कार्य मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. आंध्र प्रदेशातील मंत्रालयम येथील त्यांची समाधी भाविकांसाठी एक तीर्थक्षेत्र आहे. राघवेंद्र स्वामींनी कीर्तनाने भारावलेल्या भाविकांची आजही त्यांच्याकडे त्यांच्या समाधीकडे गर्दी असते. श्री राघवेंद्र तीर्थरू यांचे जन्मगाव व्यंकटनाथ. त्यांचा जन्म सध्याच्या तामिळनाडू राज्यातील भुवनगिरी गावात एका कानडी भाषिक मध्व ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांच्या जन्माविषयी पुरेसा आधार नसल्याने तो इसवी सन पंधराशे पंच्याण्णव ते सोळाशे एक दरम्यान झाला असावा असे अनुमान आहे. त्यांना प्राथमिक शिक्षण त्यांचे मेहुणे लक्ष्मीनरसिंहाचार्य यांनी दिले. पुढे ज्ञानार्जनासाठी त्यांना कुंभकोणम येथे पाठवले गेले. त्याच गावी संन्यास घेऊन त्यांनी राघवेंद्र तीर्थ हे नाव ग्रहण केले. राघवेंद्र स्वामींना भगवान विष्णू यांचा लाडका भक्त प्रल्हाद यांचा अवतार मानले जाते.
भगवान वासुदेव बंदीखाना में देवकी वासुदेव को दर्शन देकर बाल रूप में उनका जन्म हुआ. तर हे चित्र रेखाटलेलं आहे. असं हे ठिकाण पवित्र आहे. या मंदिराच्या मागच्या बाजूला तुंगभद्रा ही नदी आहे. राघवेंद्र स्वामींनी केलेले चमत्कारिक प्रसंग, धर्मकार्यार्थ त्यातून घडवलेले बदल आणि चमत्कारिक हे जे काही कार्य त्यांनी केलेलं आहे, त्यांच्या संपूर्ण कार्याला विनम्र अभिवादन. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण परिसर आणि संपूर्ण परिसरामध्ये असलेलं हे सुंदर रेखाटन केलेले चित्र आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. संत म्हणजे निर्गुण निराकार परमेश्वराचे सगुण साकार रूपात प्रकट झालेले मूर्तिमंत स्वरूपच. संतांना, महापुरुषांना कोणाविषयी द्वेषभाव नसतो. त्यांचे सर्वांवर निर्व्याज प्रेम असते. त्यांची सर्वांशी मैत्री असते. ते सर्व जनसमुदायावर निरपेक्ष प्रेम आणि दया करतात. भगवंताप्रमाणे महापुरुष सर्वांचे हित चिंतणारे असतात. त्यांना पुत्र, पत्नी, घर, देह आदीबद्दल ममता अथवा अहंकाराचा लवलेशसुद्धा नसतो. ते सदैव क्षमाशील असून कोणी त्यांचे कितीही अपराध केले तरी त्यांचे ते स्वप्नात सुद्धा अनिष्ट चिंतित नाही. त्यांची वृत्ती सुखदुःखात समान असते. ते सर्व अवस्थेत भगवंताच्या स्वरूपात आनंद अवस्थेत मग्न असतात. असे योगी महान पुरुष जितेंद्रिय असून दृढ निश्चयी असतात. त्यांना आपल्या मनाला वश करून त्याला भगवंताला निश्चयात्मक बुद्धीने अर्पण केलेले असते. महात्मा पुरुषांचे दर्शन, भाषण, संवाद, स्पर्श, चिंतन हे अति आनंद देणारे असते. संतांचे वर्णन करताना ज्ञानेश्वर माऊलीची वाणी तर उंचावरून सतत पडणाऱ्या धबधब्याच्या प्रवाहासारखी अखंड अविचल असते. माऊली म्हणते, हे संत म्हणजे कल्पतरूचे चालते बोलते बगीचे आहेत. कल्पतरू हा एके ठिकाणी स्थिर असतो आणि त्याच्या सानिध्यात येणाऱ्या लोकांच्या इच्छा पूर्ण करतो. परंतु संत महात्मे एका ठिकाणी थांबत नाही. आपल्याकडे जे जे चांगले आहे ते वाटत सुटतात. म्हणून त्याला चला कल्पतरूचे आरव असे माऊली मोठ्या प्रेमभावाने म्हणते. चिंतामणी हा मनातील कामना पूर्ण करणारा मणी असतो, परंतु या चिंतामणीमध्ये चेतना नसते. संत मात्र चेतनापूर्ण चिंतामणीचे गावच्या गाव असतात. ते समस्त जनतेला भक्तिप्रेमाने अमृत वाटतात. या संतांचं देणं कसं आहे याचे वर्णन करताना माऊली म्हणते, या संताचे देणे कल्पतरुहुनी तुने.
परिसा अगाध देणे चिंतामणी ठेंगणा. संतांच्या समोर चिंतामणीसुद्धा ठेंगणा ठरतो. चिंतामणीचा सुद्धा संकोच व्हावा असे सामर्थ्य संतांचे ठाई असते. आणि म्हणूनच माऊली म्हणते, चला कल्पतरूचे आरव, चेतन चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे, हे संत महात्मे अमृताचे चालते बोलते महासागरच आहेत. अशा या संतांचे महात्म्याचे जीवनचरित्र शब्दबद्ध करणे हे खरोखरच शब्दाच्या सामर्थ्याच्या सीमेपलीकडचे आहे. अशा महान संतांच्या मालिकेतील एक दिव्यरत्न श्री गुरु राघवेंद्र स्वामी यांच्या रूपाने चारशे वर्षापूर्वी प्रगट झाले. त्यांनी आपल्या प्रगाढ बुद्धिमत्तेच्या तेजाने, आचारसंपन्न जीवनशैलीने आणि भगवंतांनी वर वर्णन केलेल्या सर्व गुणांनी आपल्या भक्तांवर करुणेचा, दयेचा अक्षरशः वर्षाव केला. या महान संतांच्या पुण्यतिथीचे दिनी हे श्री राघवेंद्र चरितामृत त्यांच्या चरणकमळी अर्पण आणि कोटी कोटी प्रणाम. पूज्याय राघवेंद्राय सत्यधर्म रथाय च, भजता कल्पवृक्षाय नमता कामधेनवे. आताच आपण राघवेंद्र स्वामी यांचं दर्शन घेतलेलं आहे आणि आजूबाजूचा संपूर्ण परिसरसुद्धा बघितलेला आहे. त्यानंतर आता आपण जात आहोत तुंगभद्रा नदीवरती. तर आता आपण तुंगभद्रा नदीचं दर्शन घेणार आहोत. अवाढव्य असं हे पात्र आहे आणि आजूबाजूचा परिसरसुद्धा खूप मोठा आहे, परंतु लांबून तर नदीला पाणी खूपच कमी आहे असं दिसत आहे. तर जवळून बघूया नदीला पाणी खरोखर कमी आहे का ठीकठाक आहे. चला तर मग, नदी खूप मोठी आहे त्यामुळे आपल्याला पाणी लांबून कमी दिसत होतं, पण पाणी भरपूर आहे म्हणजेच ठीकठाक आहे. तर बरेच मंडळी जी आहे ती या नदीवरती आता आंघोळ स्नान करीत आहे, कारण अशा ठिकाणची नदी पवित्र नदी आणि या नदीमध्ये आंघोळ करणं म्हणजे पुण्याचं काम आहे. तर आता इथे छोट्या छोट्या होडी आहेत, गोल बोट त्याला काय म्हणतात हे माहिती नाही, परंतु जे गोल बोट असते टोपलीप्रमाणे त्याच्यामध्ये आता आपण बसणार आहे आणि त्याचासुद्धा आनंद घेणार आहे. नदीचं पाणी खूप स्वच्छ आहे आणि नितळ आहे. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि सूर्यसुद्धा मावळतीला येणार आहे, तर त्याआधी आपण या छोट्याशा टोपलीमध्ये बसून त्याचा आनंद घेऊया. तर आम्ही आंघोळी वगैरे काही केल्या नाही, फक्त हातपाय धुवून थोडंसं तीर्थ घेतलं आणि नदीचा आनंद घेतला. तर नदीच्या प्रवाहाचा आनंद घेतला. तर बघा किती खळखळ ही नदी वाहत आहे. पाणीही खूप स्वच्छ आहे, नितळ आहे.
वेळ कमी असल्यामुळे नदीमध्ये आंघोळ करायला जमलं नाही, परंतु या टोपलीमध्ये बसायचा मोह काही आवरता आला नाही. तर आता आमची काही मंडळी या टोपलीमध्ये बसून नदीच्या पाण्यामध्ये विहार करणार आहे. चला तर मग छोट्याशा या टोपलीमध्ये बसून पाण्यामध्ये जायचा, पाण्यावरती फिरण्याचा आनंद लुटूया. जे आम्हाला कुरवपूरला करायचं होतं, जी इच्छा आमची कुरवपूरला या टोपलीमध्ये बसायची होती ती तर पूर्ण झाली नाही, परंतु या ठिकाणी ही इच्छा आता पूर्ण झालेली आहे. कुरवपूरच्या नदीमध्ये, कृष्णामाईमध्ये भरपूर पाणी होतं, परंतु त्या ठिकाणी ह्या टोपल्या बंद होत्या. तेथे फक्त मोटरबोट चालू होत्या. जी इच्छा तेथे अपूर्ण होती ती इच्छा आता इथे पूर्ण झालेली आहे. आता आपण पंच हनुमान या ठिकाणी जाणार आहोत. तर काही किलोमीटरचा प्रवास करून आपण त्या ठिकाणी पोहोचणार आहोत. आता रात्र झालेली आहे आणि रात्रीच आपण या मंदिरावरती आलेलो आहे. येथे सुद्धा खूप मोठे मोठे शिला आहेत, दगड आहे आणि त्याच्यावरती हनुमंताची वेगवेगळी चित्र काढलेली आहे, वेगवेगळी रूपं दाखवलेली आहे. या ठिकाणी पादुका आहेत, तर तेथे आता आपण दर्शन घेणार आहोत. सुरुवातीला आपण येथे दर्शन घेणार आहोत आणि त्यानंतर जे मेन ठिकाण आहे तिथे जाणार आहोत. तर त्या ठिकाणी आपल्याला व्हिडिओ घेण्यास सक्त मनाई असल्यामुळे तेथील दृश्य मी दाखवू शकले नाही. तर बघा किती मोठे मोठे दगड आहेत. या भागामध्ये अशा प्रकारच्या खूप मोठ्या मोठ्या शिळा आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यावरती काही लिहिलेलं आहे, परंतु भाषा वेगळी असल्यामुळे ते आपल्याला समजलेलं नाही. अशा प्रकारचं हे ठिकाण आहे आणि जेही कुणी मंत्रालयाला येतात तर ते या ठिकाणी आवर्जून येतात आणि या ठिकाणाला भेट देतात, कारण हे ठिकाणसुद्धा खूप पवित्र आहे, पावन आहे. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा प्रवासी आवर्जून येतात, कारण खूप मोठ्या मोठ्या शिळा आहे आणि त्याच्यावरती अशा प्रकारे चित्र रेखाटलेली आहेत.
मंदिराच्या आजूबाजूलाच खूप मोठी मोठी दुकानं आहेत, वेगवेगळ्या वस्तू तिथे विकायला आहेत. तर आपण येथून प्रसाद किंवा पाहिजे ते वस्तू इथून घेऊन जाऊ शकता. खरेदी करायला, शॉपिंगसाठी खूप छान इथे दुकानंसुद्धा आहेत. त्यानंतर येथील एक बेस्ट नाश्ता म्हणजे वांगी भजी प्रसिद्ध आहेत. मिरची भजी, वांगी भजी हे खूप येथील नाश्त्याचा प्रकार प्रसिद्ध आहे. तर येथे आलेले लोक ही वांगी भजी आवर्जून खातात, त्याचा स्वाद घेतात. तर आम्हीसुद्धा कशा प्रकारची ही वांगी भजी बनवली जातात आणि चवीला कशी असतात, तर त्याची चव आता बघणार आहोत. त्याचबरोबर चहासुद्धा घेणार आहोत, कारण आता पूर्ण दिवस फिरून फिरून थकलेलो आहे, थोडासा आराम म्हणून या ठिकाणी नाश्त्यासाठी थांबलेलो आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.